नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून अत्यंत धक्कादायक बातमी, अजित पवारांविषयी मोठी बातमी. जालन्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांना काळे झेंडे दाखवण्यात आलेले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणात खळबळ उडालेली आहे. शहरातील भोकरदन नाका परिसरात मराठा महासंघाने त्यांना काळे झेंडे दाखवले. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणाचा निषेध करण्यासाठी त्यांना काळे झेंडे दाखवण्यात आले. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये कमेंट करा. बीड जिल्ह्यांचे पालकमंत्रीपद अजित पवारांनी न घेता दुसऱ्याच्या पक्षाच्या मंत्र्याला द्यायला पाहिजे होते, अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलन अरविंद देशमुखांनी केली आहे. त्यांच्या वृत्ताशी आपण सहमत आहात का? येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.